kaleji pota Malvani रस्सा, सुका रस्सा. बिर्याणीसाठी मी ज्या 3 कोंबड्या घेतल्या होत्या त्याच्यात 3 कलेजी आणि 3 पोटे होते. त्याचं वेगळं मी मालवणी सुकं बनवते. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. कलेजी पोटा स्वच्छ 4-5 पाण्यातनं धुवून घ्यायचे आहे. कांदे छान गुलाबी रंगावर परतले की आलं लसूण पेस्ट, हिरवा मसाला, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरचीचं वाटण. त्याच्यानंतर मालवणी वाटण वापरणार आहे. ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं भाजून मिक्सरला त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. माझ्याकडे तयार होतं तेच मी सगळं वापरते. झटपट होणारा, चवीला अप्रतिम लागणारा नवीन बनवलेला मालवणी मसाला ॲड केला आहे त्याच्यात. तेजपत्त्याची 2 पानं, कोथिंबीर. मीडियम टू हाय गॅसवरती हे बनवायचं आहे, बारीक गॅसवर नाही. फटकन तयार होतं आणि चवीला एकदम मस्त भाकरी चपातीबरोबर. हे वाटण जे फ्रीजमध्ये ऑलरेडी माझ्याकडे होतं. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हिरवं वाटण 1 चमचा. छान खमंग परतायचं. आल्या लसूणाचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. त्याच्यानंतर मालवणी वाटण. तुम्ही सुक्या खोबऱ्याचं पण वाटण असेल फ्रीजमध्ये बनवलेलं ते पण 1-2 चमचे टाकायचं आहे. हळद, मालवणी मसाला साधारण 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, गरम मसाला पाव चमचा. मालवणी मसाल्यात ऑलरेडी गरम मसाले असतात, पण ॲडिशनल थोडा नॉनव्हेजला घातला ना की चव तिखट झणझणीत मस्त होतं. त्याच्यानंतर ते मालवणी वाटण जे माझ्याकडे शिल्लक होतं 2 चमचे ते वापरले. छान तेल सुटेपर्यंत परतलं की आपलं पोट्टा कलेजी ॲड करणार आहोत आपण. थोडंसं अमूल बटर घातलं आहे मी 1 चमचा, थोडंसं चमचमीत होण्यासाठी. आणि आता हे छान मीडियम टू हाय गॅसवरतीच परतत राहायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड केलं आहे, 2 टेबलस्पून एवढं, जास्त नाही, कारण सुकं बनवायचं आहे आपल्याला. खूप ड्राय नाही पण बऱ्यापैकी सुकं, पण भाकरी चपातीबरोबर खाता आलं पाहिजे एवढं सुकं. आणि मोठ्या गॅसवर परतून बघा, तेल सुटेपर्यंत छान त्याला परतून घेतलं आहे.
आणि आता एक 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून वाफ काढली आहे. वाफ काढल्यावर बघा मस्त त्याला असं ग्रेव्ही रस्सा त्याचा स्वतःचाच असा सुटला आहे. पाणी नंतर मी ॲड केलं नाही. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर गार्निशिंगसाठी घालायचं आहे. का आपला कलेजी पोटा तयार आहे. त्याच्यानंतर बिर्याणीसाठी मी कांदा कॅरेमल केलेला होता, तो गार्निशिंग केला आहे.